नांदुरा तालुक्यातील शेतकऱ्यांचे अ, सप्टेंबर दोन हजार पंचवीस महिन्यामध्ये जे पावसामुळे नुकसान झालेले आहे, त्यांना नुकसान भरपाईची निधी शासनाकडून मंजूर झालेला आहे आणि बहुतांशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम देखील जमा झालेली आहे. परंतु असे निदर्शनास आले आहे की काही शेतकऱ्यांचे आधार कार्ड किंवा फार्मर I D update नसल्यामुळे त्यांना आपल्या शासनाकडून मिळणारा निधी त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यास तांत्रिक अडचण येत आहे. याचा विचार करून अ, नांदुरा तहसील कार्यालयातर्फे असे जे शेतकरी शासकीय मदतीपासून वंचित आहेत, त्यांना शासकीय मदतीचा लाभ मिळावा यासाठी एका विशेष शिबिराचं आयोजन उद्या दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय नांदुरा येथे केलेले आहे. माझे अशा वंचित शेतकऱ्यांना आवाहन आहे की आपण आपले आधार कार्ड, फार्मर I D आणि अ, सामायिक क्षेत्राबाबत संमतीपत्र हे सर्व घेऊन यावे आणि ते सर्व जमा करावे, जेणेकरून तुम्हाला या शासनाच्या मदतीचा लाभ मिळेल. धन्यवाद.